नमस्कार, Aai Special मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण भरपूर वेळा पापलेट फ्राय करतो, प्रॉन्स फ्राय करतो, म्हणजे सेपरेट सेपरेट फ्राय करून खातो. पण आज आपण प्रॉन्स स्टफ पापलेट बघणार आहोत. I am sure ऐकूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. तर रेसिपीकडे वळूयात, पण त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, सो that मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ घेऊन येईन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
तर सगळ्यात आधी आपल्याला कोळंबी आणि पापलेट या दोघांना सुद्धा हळद, मीठ आणि थोडासा लिंबाचा रस असं लावून मॅरिनेट करायचं आहे. आता ही कोळंबी मॅरिनेट झाली का ह्याचा खिमा करायचा आहे. घरीच आपण चाकूने सुद्धा करू शकतो. आता पापलेटला एका बाजूने कट द्यायचा आहे, सो that आपण जो प्रॉन्स खिमा करणार आहोत तो त्यात स्टफ करू शकू.
आता हे आहे वाटण. सो ह्याची डिटेल रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे जो मटण रस्सा केलेला आपण त्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. सो त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेन, सो नक्की बघा.
आता बघूया प्रॉन्स खिमा कसा करायचा. त्यासाठी तेल तापवत ठेवायचं आहे आणि त्यात कढीपत्ता घालायचा आहे. मी इथे बारीक चिरून घेतलेले 2 कांदे आणि 2 टोमॅटो ॲड करते. आता कांद्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे आणि यात आपल्याला जिंजर गार्लिक म्हणजेच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. आता जे वाटण आपण तयार केले ते 2 ते 3 चमचे ॲड करायचं आहे. आता या सगळ्याला व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचं आहे. आता त्यात मी ॲड करते मसाले, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडीशी धणेपूड. मसाल्यांना तेल सुटलं की त्यात ॲड करायचा आहे प्रॉन्स खिमा आणि आता त्यात चवीपुरतं मीठ ॲड करूया. प्रॉन्स शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटांमध्ये पूर्ण प्रॉन्स शिजून निघतात. आता प्रॉन्स खिमा रेडी आहे, त्याला कोथिंबीर घालून गार्निश करा. आता पापलेट फ्राय करण्यासाठी मिक्सचर रेडी करूया. हळद, लाल तिखट, मीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचे वाटण, अद्रक लसणाची पेस्ट, जिरेपूड आणि थोडंसं तेल असं मिक्सचर रेडी करून घ्यायचं आहे. आता पापलेटच्या आतल्या बाजूला आपण जो प्रॉन्स खिमा रेडी केला आहे तो स्टफ करायचा आहे. खिमा स्टफ केल्यानंतर जे आपण मिक्सचर रेडी केलं आहे ते पापलेटला दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता मी मिक्स करते रवा, लाल तिखट आणि मीठ या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जो आपला पापलेट आहे त्याला ह्याचं कोटिंग द्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये तेल तापवत ठेवायचं आहे आणि त्यात आपला पापलेट जो रेडी आहे तो फ्राय करायला टाकायचा आहे. वरतून मी कढीपत्ता आणि लसणाच्या फोडी टाकते. पापलेट दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि आपला प्रॉन्स स्टफ पापलेट रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.